उठा, सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करत आहेत. हे केवळ एका सणाचे आगमन नाही, तर आपल्या जीवनात नवचैतन्य, नवऊर्जा आणि नव्या संकल्पाचे हे एक दिव्य पर्व आहे. हा काळ आहे आत्म्याच्या अंधारातूनप्रकाशाकडे जाण्याचा, नकारात्मकतेचा त्याग करून सकारात्मकतेच्या उत्तुंग शिखरावर पोहोचण्याचा. आपल्या धर्मशास्त्रात उत्तरायणाला देवतांचा दिवस असे संबोधले आहे. याच शुभकाळात ब्रह्माचे ज्ञान प्राप्त केलेल्या व्यक्ती ब्रह्मलोकी जातात. याविषयी भगवद्गीतेतील आठव्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात, अग्निर्ज्योतिरहः शुक्लः षण्मासाः उत्तरायणम तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्मविदो जनाः. याचा अर्थ ज्या प्रकाशात अग्निदेवता, दिवस, शुक्लपक्ष आणि उत्तरायणाचे सहा महिने यांचा समावेश आहे, त्या शुभकाळात देहत्याग करणारे ब्रह्मवेत्ते ब्रह्मलोकाची प्राप्ती करतात. हेच उत्तरायणाचे महात्म्य आहे. प्रत्येक वर्षी सूर्यदेव एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात, यालाच संक्रमण असे म्हणतात. जेव्हा ते मकर राशीत प्रवेश करतात, तेव्हा त्या पवित्र क्षणांना मकर संक्रांती असे म्हटले जाते. हा दिवस केवळ खगोलशास्त्रीय घटना नाही, तर आपल्या संस्कृतीच्या, अध्यात्माच्या आणि जीवनाच्या मूलभूत तत्वांचा संगम आहे. या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं, म्हणजे सूर्य उत्तरेकडे सरकतो, दिवसाचा कालावधी वाढू लागतो आणि रात्रीला समापात. हा निसर्गातील गूढ बदल तुमच्या जीवनावर कसा परिणाम करतो हे समजून घ्यायलाच हवे. विज्ञानाच्या दृष्टीने हिवाळ्यातील सर्वात लहान दिवसाचा काळ संपून उन्हाळ्याच्या आगमनाचीही नांदी असते. वाढलेली उष्णता आणि सूर्यप्रकाश शेतीसाठी, पिकांच्या वाढीसाठी अत्यंत पोषक ठरतो. म्हणूनच हा सण बळीराजासाठी सुगीचा काळ असतो. निसर्गातील हा बदल शिशिरातील पानगळ थांबवून झाडांना नवी पालवी देतो. संपूर्ण सृष्टी पुन्हा चैतन्यमय होते. हा बदल केवळ बाह्य नाही, तर तुमच्या आतही नवी ऊर्जा भरतो. या उत्तरायणाच्या पवित्र काळात अनेक पौराणिक घटना घडल्या आहेत, ज्या या पर्वाचे महत्त्व अधोरेखित करतात. राजा भगीरथांच्या अथक तपस्येने याच उत्तरायणाच्या पर्वात पतितपावनी गंगा पृथ्वीवर अवतरली. कपिल मुनींच्या शापाने भस्म झालेल्या सगरपुत्रांना गंगाजल स्पर्शाने मुक्ती मिळाली. आजही गंगासागर इथे गंगेत स्नान करणे आणि दानधर्म करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. या दिवशी केलेले हवन तुमच्या पितरांना शांती देते आणि तुमचे भविष्य उज्ज्वल करते, हे विसरू नका. महाभारतातील महायोद्धा भीष्म पितामहांना इच्छामरणाचे वरदान होते. त्यांनी बाणांच्या शय्येवरती प्राण रोखून ठेवले आणि देहत्यागासाठी याच उत्तरायणाच्या शुभकाळाची निवड केली. हेच या काळाचे परम महत्त्व आहे. जर एका महान योद्ध्याने आपल्या अंतिम क्षणासाठी या दिवसाची निवड केली, तर कल्पना करा तुमच्या सामान्य जीवनात हा दिवस किती शक्तिशाली आणि प्रभावशाली असू शकतो. तुमच्या जीवनातील मोठे निर्णय घेण्यासाठी हा काळ किती अनुकूल आहे हे यातून स्पष्ट होते. यावर्षी बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा या शुभ तिथीला मकर संक्रांती येत आहे. दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करेल आणि संक्रांतीचा पुण्यकाळ त्या क्षणापासून सायंकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. विशेष म्हणजे याच दिवशी षटतिला एकादशीचा महायोग जुळून येत आहे. एकादशी आणि संक्रांतीचा हा दुर्मिळ संगम अत्यंत फलदायी आणि पुण्यकारक मानला जातो. हा योग तुमच्यासाठी कोणती संधी घेऊन येत आहे हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. आपल्या पंचांगानुसार प्रत्येक संक्रांतीचे एक विशिष्ट स्वरूप असते, जे त्या वर्षाच्या ऊर्जा स्पंदनांचे संकेत देते.
दोन हजार सव्वीसच्या संक्रांती देवीचे स्वरूप तुमच्यासाठी काय गूढ संदेश घेऊन आले आहे, हे समजून घेतल्यास तुम्ही येणाऱ्या वर्षासाठी स्वतःला अधिक सक्षम बनवू शकता. हे स्वरूप केवळ एका देवीचे वर्णन नाही, तर येणाऱ्या वर्षाची दिशा दाखवणारे प्रतीक आहे. दोन हजार सव्वीसच्या संक्रांती देवीचे वाहन आहे व्याघ्र, म्हणजे वाघ. वाघ हे प्रचंड शक्ती, पराक्रम, धैर्य आणि आत्मनियंत्रणाचे प्रतीक आहे. हे वर्ष आपल्याला आंतरिक शक्ती जागृत करण्याची, आव्हानांवर धैर्याने मात करण्याची आणि आपल्या वृत्तींवर नियंत्रण ठेवण्याची प्रेरणा देईल. तुमच्या आत दडलेल्या वाघाला जागृत करा आणि येणाऱ्या प्रत्येक संकटावर विजय मिळवा. घोड्याची गती आणि ऊर्जा हे नवीन उपक्रमांसाठी आवश्यक गतीचं प्रतीक आहे. संक्रांती देवीचं वस्त्र आहे पिवळे. पिवळा रंग हा गुरुग्रह आणि बृहस्पतीशी संबंधित आहे. तो ज्ञान, बुद्धी, समृद्धी, मांगल्याचे आणि आध्यात्मिक जागृतीचं प्रतीक आहे. हे वर्ष ज्ञानवृद्धीसाठी आणि सकारात्मकतेसाठी अनुकूल असेल. मात्र याच कारणामुळे संक्रांती देवीने पिवळी वस्त्रे परिधान केली असल्याने आपण या दिवशी पिवळ वस्त्र परिधान करणे शक्यतो टाळावे. हा छोटासा नियम तुम्हाला अनपेक्षित लाभापासून वंचित ठेवू शकतो, हे लक्षात ठेवा. संक्रांती देवीचे शस्त्र आहे गदा, जे बळ, दृढता आणि नकारात्मक शक्तींवर विजय मिळवण्याचे प्रतीक आहे. तिच्या कपाळावर केशराचा टिळा आहे, जो शुभत्व, पवित्रता आणि तेजस्वितेचे प्रतीक आहे. तिचे वय कुमारी आहे, जे नवऊर्जा, स्फूर्ती, पवित्रता आणि नवीन प्रारंभाची सूचक आहे. हे वर्ष नव्या आशा आणि उत्साहाने भरलेले असेल. हे सर्व संकेत सांगतात की तुम्ही तुमच्या आंतरिक शक्तीने कोणत्याही संकटावर विजय मिळवू शकता. संक्रांती देवी पायस म्हणजे खीर भक्षण करणारी असल्याने कृषी क्षेत्रात सुबत्ता, अन्नधान्याची वाढ आणि गोडव्याची अनुभूती देणारी ठरेल. तिची जाती सर्प आहे, जे कुंडलिनी शक्ती, गुप्त ज्ञान आणि परिवर्तनाचे प्रतीक आहे. तिचे भूषण मोती आहे, जे शीतलता, शांती आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. हे सर्व संकेत तुम्हाला सांगतात की तुमच्या जीवनात समृद्धी येणार आहे आणि तुम्ही तुमच्या आत दडलेल्या गुप्त शक्तींना जागृत करू शकता. संक्रांती देवी पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत आहे. वायव्य दिशा ही गती, परिवर्तन आणि सामाजिक संबंधांशी संबंधित असते. यामुळे सामाजिक स्तरावर काही महत्त्वपूर्ण बदल घडू शकतात. हे सर्व संकेत आपल्याला सांगतात की हे वर्ष तुम्हाला पराक्रम आणि धैर्याने पुढे जाण्याची, ज्ञानाने समृद्ध होण्याची, आंतरिक शक्ती जागृत करण्याची आणि कृषी क्षेत्रात सुबत्ता अनुभवण्याची प्रेरणा देईल. या बदलांसाठी तुम्ही किती तयार आहात? मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात केलेली प्रत्येक कृती अनेक पटींनी फलदायी ठरते. सकाळी लवकर उठून गंगाजल आणि पांढरे तीळ घातलेल्या पाण्याने स्नान करा. तिळाचे तेल लावून गरम पाण्याने स्नान करणे हे केवळ आरोग्यासाठीच नाही, कारण तीळ शरीराला स्निग्धता देतात आणि त्वचेला टवटवीत ठेवतात, तर ते आध्यात्मिक शुद्धीसाठीही अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. याला तिळस्नान म्हणतात. हे स्नान तुमच्या आत्म्याला शुद्ध करते आणि नवी ऊर्जा प्रदान करते. स्नानानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यात थोडे कुंकू, पांढरे तीळ आणि लाल फूल घालून उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना ओम घृणी सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः किंवा ओम नमो भास्कराय नमः या मंत्रांचा अकरा किंवा एकशे आठ वेळा जप करा.
सूर्याला अर्घ्य दिल्याने आपले मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होतात. हे मणिपूर चक्रा सक्रिय करते, आंतरिक तेज वाढवते आणि आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. सूर्याची नियमित उपासना उत्तम आरोग्य, तेजस्विता आणि दीर्घायुष्य प्रदान करते. हे तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करून प्रकाश भरते. संक्रांतीला दान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. Tilgul, गूळ, रेवड्या, गरम वस्त्रे, ब्लँकेट्स, धान्य, खिचडी, नवे भांडे, तिळपात्र यांसारख्या वस्तूंचे दान गरजू व्यक्तींना, ब्राह्मणांना किंवा मंदिरात करावे. भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणीनुसार या दिवशी केलेले दान केवळ पुण्यच मिळवून देत नाही, तर आपल्या कर्मांना शुद्ध करते, मनातील लोभ कमी करते आणि शनी व सूर्याचा आशीर्वाद मिळवून देते. गायीला हिरवा चारा अवश्य द्यावा. दान केल्याने आपले ऋण हलके होते आणि पुण्यसंचय वाढतो. तुम्हाला माहीत आहे का, हे दान तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडते? या पुण्यकाळात केलेल्या जप, तपस्या, हवन आणि तर्पण, पितरांना जलर्पण करणे यांचा प्रभाव अनेक पटींनी वाढतो. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद लाभतात. तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करू शकतात आणि तुम्हाला अनपेक्षित यश मिळवून देऊ शकतात? मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणण्याची आपली परंपरा केवळ औपचारिकता नाही. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने हिवाळ्यात शरीराला ऊर्जा आणि उष्णता देतात. पण याहूनही महत्त्वाचं म्हणजे या गोड बोलामध्ये नात्यांना जोडण्याचं, मनातील कटुता, द्वेष आणि गैरसमज विसरून प्रेम, सलोखा आणि एकोपा वाढवण्याचं रहस्य दडलेलं आहे. ही वाणी शुद्धीची आणि प्रेमभाव वाढवण्याची शिकवण आहे. तुमच्या नात्यातील गोडवा. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते, जिथे नवीन हंगामातील भाज्या आणि तिळाचं कूट घालून मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी हे पदार्थ बनवतात. हे केवळ चवीसाठी नाहीत, तर हिवाळ्यात आवश्यक ऊर्जा देतात. घरातल्या प्रत्येक सुवासिनीसाठी पाच सुगड पूजले जातात. हा निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सोहळा आहे. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होतो, जिथे महिला सलोखा वाढवतात. या परंपरांमध्ये दडलेले आरोग्य आणि सामाजिक सौहार्दाचं रहस्य समजून घ्या. नवीन लग्न झालेल्या जोडप्यांसाठी किंवा लहान बाळाच्या पहिल्या संक्रांतीसाठी हलव्याचे दागिने घालण्याची आणि काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याची परंपरा आहे. काळा रंग उष्णता शोषून घेतो, त्यामुळे थंडीच्या दिवसांत तो शरीराला उबदार ठेवतो आणि शुभप्रसंगी दृष्ट लागण्यापासून बचाव करतो, अशी समजूत आहे. ही परंपरा केवळ फॅशन नाही, तर तुमच्या आरोग्याची आणि संरक्षणाची एक प्राचीन पद्धत आहे. या पवित्र दिवशी काही गोष्टी टाळल्या पाहिजेत, जेणेकरून या दिवसाची पवित्रता भंग होऊ नये. कोणावरही क्रोध करू नका किंवा कठोर शब्द बोलू नका. गोड बोलण्याचा संकल्प करा. झाडे तोडू नका किंवा नैसर्गिक संपत्तीला हानी पोहोचवू नका. दारू किंवा इतर कोणत्याही तामसी पदार्थांचे सेवन टाळा. भांडणे, वादविवाद टाळावेत. मन शांत आणि प्रसन्न ठेवावे. संक्रांतीच्या पुण्यकाळात दात घासणे, केस कापणे किंवा नखे काढणे टाळावे. गाई म्हशींची धार काढू नये. या चुका टाळल्यास तुम्ही या दिवसाचे संपूर्ण पुण्य प्राप्त करू शकता. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी किंक्रांत साजरी केली जाते.
पौराणिक कथेनुसार संक्रांती देवीनी याच दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध करून प्रजेला त्याच्या जाचातून मुक्त केले. म्हणूनच हा दिवस किंक्रांत किंवा करी दिन म्हणून ओळखला जातो. हा दिवस वाईट शक्तींवर विजय मिळवण्याचा आणि नकारात्मकतेपासून मुक्ती मिळवण्याचा संदेश देतो. मकर संक्रांती हा एक असा सण आहे जो भारताच्या कानाकोपऱ्यात विविध नावांनी आणि विविध परंपरांनी साजरा होतो, पण त्याचा मूळ गाभा एकच आहे: निसर्गाप्रती कृतज्ञता, सूर्याप्रती आदर आणि सामाजिक सलोखा. महाराष्ट्रात सुगड पूजन, गुजरातमध्ये उत्तरायण पतंग उत्सव, पंजाबमध्ये लोहरी, तामिळनाडूमध्ये पोंगल, उत्तर प्रदेशात खिचडी, बंगालमध्ये पौष संक्रांती, आसाममध्ये माघ बिहू, केरळमधील शबरीमला मकर विलक्क, राजस्थानमधील सासुला वाण हे सर्व उत्सव भारताच्या विविधतेत एकता दाखवतात आणि निसर्गाचं महत्त्व पटवून देतात. या सणाचे महत्त्व केवळ पारंपरिक विधींपुरते मर्यादित नाही, तर ते आपल्याला आधुनिक जीवनासाठीही अनेक प्रेरणा देते. जसा सूर्य मकर राशीत प्रवेश करून उत्तरायणाची सुरुवात करतो, त्याचप्रमाणे आपणही आपल्या जीवनात ज्ञानाचा, प्रकाशाचा आणि प्रगतीचा मार्ग स्वीकारावा. अनेकदा आपण नकारात्मक विचार, जुन्या समजुती आणि अपयशाच्या विचारांनी घेरले जातो. मकर संक्रांती आपल्याला शिकवते की आता त्या दक्षिणायनाचा म्हणजे नकारात्मकतेचा त्याग करा आणि उत्तरायणाकडे म्हणजे सकारात्मकतेकडे वाटचाल करा. तुमच्या आत्म्यात असलेल्या प्रकाशाला ओळखणे, तुमच्यातील अंधकार दूर करणे आणि तुमच्या सभोवतालीही सकारात्मक ऊर्जेचा प्रसार करणे हाच या सणाचा खरा अर्थ आहे. हे तुम्हाला खऱ्या अर्थाने यशस्वी बनवेल. या मकर संक्रांतीला केवळ एक पारंपरिक सण म्हणून न पाहता त्यामागे दडलेला गहन अर्थ समजून घ्या. आपल्या जीवनात एक नवीन उत्तरायण सुरू करा. नकारात्मकतेचा त्याग करून सकारात्मकतेकडे वाटचाल करा. आपल्या मनातील आणि जीवनातील अंधार दूर करून ज्ञानाच्या आणि आनंदाच्या प्रकाशाकडे मार्गक्रमण करूया. तिळगुळ वाटताना आपल्या मनातील प्रत्येक नात्याला अधिक गोडवा आणि उबदारपणा देऊया. आपल्या संस्कृतीतील हे तेजस्वी धर्वा आपल्या सर्वांसाठी आनंद, आरोग्य आणि समृद्धी घेऊन येवो, हीच सूर्यदेवाचरणी प्रार्थना. आपल्या सर्व प्रयत्नांना भगवद्गीतेतील एक शाश्वत सत्य नेहमीच मार्गदर्शन करते: कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. याचा अर्थ आपला अधिकार फक्त कर्म करण्यावर आहे, त्याच्या फळांवर कधीच नाही. मकर संक्रांतीचा हा काळ आपल्याला निस्वार्थ कर्म आणि आत्मज्ञानाच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतो. या दिवशी केलेले शुद्ध कर्म, निस्वार्थ भावनेने केलेले दान आणि आत्मचिंतन हेच तुम्हाला खऱ्या अर्थाने प्रज्ञावान बनवेल, कारण फळांची चिंता न केलेल्या कर्मातूनच खरी मुक्ती आणि आनंद मिळतो. ओम नमः.